Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Dalit Panther संस्थापक पद्मश्री नामदेव दादा ढसाळ व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब पडवळ आज दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी वानवडी बाजार, पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड, वानवडी पोलीस चौकी शेजारी या ठिकाणी पुणे शहर दलित पॅन्थरच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले व पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय अर्जुन शिंगे यांच्या हस्ते मान्यवरांना दलित पॅन्थरचे सन्मानपत्र व नवीन कार्यकर्त्यांना पदनियुक्तीचे कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय अंकुश आवडे, पुणे जिल्हा अध्यक्ष दलित पॅन्थर, पॅन्थर संघटनाचे अध्यक्ष माननीय संजय नडगेरी, सौ अनिताताई गायकवाड, पुणे शहर अध्यक्ष महिला आघाडी दलित पॅन्थर, माननीय दादासाहेब भोसले, पुणे शहर उपाध्यक्ष दलित पॅन्थर, माननीय हनीफभाई शेख, पुणे कॅन्टोन्मेंट ब्लॉक अध्यक्ष, माननीय निलेश वायदंडे, कॅन्टोन्मेंट अध्यक्ष वार्ड क्रमांक सहा दलित पॅन्थर, मान्य गोडबुले साहेब तसेच दलित पॅन्थरचे सर्व कार्यकर्ते व पुणे कॅन्टोन्मेंट भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.